बीडमधील एका कार्यक्रमात बोलताना सुरेश धस यांनी म्हटलं की वैष्णवी हगवणे प्रकरणाशी संबंधित पोलीस अधिकारी सुपेकरांनी जेलमधील आरोपींकडनं 300 कोटी रुपयांची मागणी केल्याची तक्रार माझ्यापर्यंत आली आहे.
साठी आणि याच्यासाठी भीक मागत असतील तर त्याच्यापेक्षा वाईट नाही. त्या हगवण्यांचं तर जाऊ द्याच, परंतु हगवण्याचा कोणतरी तो नातेवाईक आहे सुपेकर का कोण, हे म्हणजे पोलीस याच्यामध्ये IG या पोस्टपर्यंत, IG पोस्टवर असलेला माणूस रोख 1 लाख रुपये घेतो चेकद्वारे आणि 50,000 रुपयाचा मोबाईल का काय घेतो सप्रेम भेट.
IG IG.
याच्यापेक्षा दुर्दैव कोणता आहे? आणि हे जे माननीय कोण आहेत ते सुपेकर, या सुपेकराबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत. जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना 300-300 कोटी रुपये आम्हाला दे म्हणण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार याच सुपेकरांच्या विरोधात आहे. ज्या अर्थी तुम्ही नातेवाईकाच्या सुनाकडनं पैसे मागता याचा अर्थ 100% तुम्ही फॉल्टी आहात. हे सुपेकर जरा IG या पोस्टवरचा माणूस सुद्धा मला फॉल्टी दिसतोय. याच्यामध्ये नैतिकता नावाची गोष्ट मला वाटतं काही राहिलेली नाही. नैतिकता खूप खाली ढासळत चालली, त्याचं हे उत्तम उदाहरण. अरे 150 कोटीची प्रॉपर्टी आता काय जाळायचं का पेटवायचं तिला, आता कोण खाणार आहेत? आणि बाहेर आले तरी ह्यांना शेणच हाणणार आहेत लोक. आणि मला तर वाटतं हे किती वर्षाने असे लोक बाहेर येऊ, समाजाने शेण आणि रेंदाण ती संगच ठेवायला पाहिजे.
बहिष्कृत करायला पाहिजे.
दिसतील तिथं यांचा शेण. ते उद्धव ठाकरे साहेबाच्या का पार्टीच्या का कोणीतरी लोकांनी घरावर जाऊन शेण आणलं तिथं बाया माणसं. भारतीय जनता पार्टीच्या आणि शिवसेनेच्या एकनाथ शिंदे साहेबांनी यांनी तंबाटे हाणले. नुसते तंबाटे हाणून नाही जमले पाहिजे, यांना आहे ना मोठमोठाले कवट हाणायला पाहिजे. तंबाट्याने काय व्हायचं नाही, कवटाने यांची डोके फुटतील असं. आणि एकदा कवाट जर पाठाडात बसलं तर ते कवाट काय असतं हे त्यांना कळायला पाहिजे. मला असं वाटतं भविष्यामध्ये कुणी नाही केलं तर आपल्या आष्टी मतदारसंघाने तयारी ठेवावी. आपण कवट गोळा करून ठेवू आणि हे जर कधी जामिनावर सुटले तर ह्यांच्या मागच 2-4 गाड्या आणि कवट हगवणे आणि सापडला तर सुपेकर. तर अशा पद्धतीने ह्या लोकांना वागवलं पाहिजे. तेव्हा हे अन्याय जे करणारे लोक मानसिकता आहे ही पैशा पाण्याच्या याच्यामध्ये थांबत नाही. अरे आमची गरिबी बरी ना, आमचे गरीब माणसं बरे ना, ज्यांच्याकडे कोटी नाहीत, लाखात नाहीत, हजारात आहेत, पण आमचं आम्ही सुखी आहोत ना, घरात सुखी आहोत तर सुखीच त्या ठिकाणी राहिलं पाहिजे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार कंटाळले, त्यांचे जे काही डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.